भारतीताई महाराज यांची भागवत कथा आणि हा चाललेला अखंड हरिनाम सप्ताह. तीर्थक्षेत्रामध्ये उत्तर तीर्थ ग्रंथ आहे. राजा परीक्षितीसाठी महात्मा शुकाचार्यांनी सांगितलेला हा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथाचं विवेचन किंवा त्या ग्रंथावर प्रवचन या ठिकाणी हा चाल. ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायामधील 1809 या क्रमांकाची अशी ओवी आहे. म्हणजे गीतेचे जे 700 श्लोक आहेत, या 700 श्लोकावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी जे भाष्य केलेलं आहे, विवेचन केलेलं आहे थोडक्यामध्ये, तर ते 9033 ओवीमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्येही 18व्या अध्यायामधील 1809 या क्रमांकाची ओवी आहे आणि या ओवीच्या माध्यमातून ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, या ग्रंथाची फलश्रुती, या ग्रंथाचं प्रयोजन सांगतात. प्रयोजन फलश्रुती म्हणजे एखादी गोष्ट जर साध्य, ज्याला साहित्यशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की एखादं काम आपण ज्यावेळी करण्यास तयार होतो त्यावेळी त्याच्या पाठीमागं काहीतरी हेतू असतो, काहीतरी कारण असतं आणि कारणानंतर ते कार्य निर्माण होतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे या ग्रंथाची फलश्रुती काय असेल, या ग्रंथाचं प्रयोजन जर काय असेल तर माऊली सांगतात की मी एकदाच नाही तर एखाद्याला आपण जसं एखादा व्यवहार करत असताना त्याला सांगतो की एक वेळा नाही तर मी तुला पुन्हा पुन्हा सांगतो, मी तुझं काम करणार म्हणजे करणार. आपण म्हणतो अहो बघा नाही तर अडचणीत आणतं, नाही म्हणतो मी तुझं काम करणार करणार करणार, म्हणजे त्रिवार, एकदा नाही तर मी तुला 3 वेळा सांगतो. आणि एखादी केस कामाच्या बाहेर जायला लागली तरी तुम्ही त्याला सांगता मी तुला एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, आता तिसऱ्या वेळी सांगितल्यानंतर फटका ठेवून देतो. म्हणजे लहान मुलगा असो, मोठा असो, कुणी असो. या पद्धतीने या ग्रंथाच्या पुण्यरूप संपत्तीने माऊली म्हणतात की या जगातील जे सर्व सुख आहे, जे संत महात्म्यांना जे प्राप्त झालेलं आहे ते सुख तुम्हा सर्वांना देखील काय होईल, प्राप्त होईल, अशी प्रतिज्ञा ही 18व्या अध्यायातील 1809 या क्रमांकाच्या ओवीमधून केलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाभारतामध्ये काय घडलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळी पांडवांनी खरं तर कौरवांबरोबर दूत म्हणजे जुगार खेळायला नको होतं, परंतु शेवटी त्या त्या ठिकाणी काय केले, जुगार खेळले. आणि जुगार खेळल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ते हारत गेले. शेवटी शेवटी त्या ठिकाणी कारस्थान करण्यात आलं, राजकारण करण्यात आलं, ते जे कवड्या वगैरे डाव होता तो ते त्यांच्यासारखे फाशी पाडायला लागले, आपल्याला माहिती आहे. आणि मग पांडवांचे एक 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 काय झालं, सगळं हरण व्हायला लागलं, संपत्ती गेली, प्रॉपर्टी सगळं सगळं गेल्यानंतर शेवटी पणाला काय लावायचं. पण असं झालं की ज्यावेळी एखादा मनुष्य व्यसनाच्या अधीन होतो किंवा त्याची मती गुंग होती किंवा ज्यावेळी त्याचं सतसत विचार बुद्धी हरवते त्यावेळी तो काय करू शकतो काही सांगता येत नाही. आपण म्हणतो की चांगला माणूस होता, पण त्यांनी काय झालं कुणास ठाऊक काही कळालं नाही, त्याची मती बिघडली, बुद्धी बिघडली. तशी या ठिकाणी धर्मराजांनी शेवटी स्वतःची पत्नी लावायला नको होती, पण ऋषीवर बोलल्यामुळे त्याला वाटलं आपण जिंकू आणि ती लावली गेली. आणि मग तिला आपल्याला माहिती आहे भरतसरने खांडव म्हणजे तिच्या वस्त्राला हात घालण्यापर्यंत, नंतर देवाने मदत केली इथपासून ती शेवटी मग काय ठरलं की युद्ध हे फायनल ठरलेलं होतं, आपल्याला माहिती सगळ्यांना. आणि मग त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की पांडवांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागणार. जो पुढचं त्यांची जी शर्त लावलेली होती, पैज लावलेली होती, आपण शपथ घेतलेली होती, त्याप्रमाणे शेवटी काय झालं की पुढे पांडवांनी 12 वर्ष वनवास भोगायचा, पण वनवास भोगल्यानंतर पुन्हा 1 वर्ष अज्ञातवास, ज्याला आता आपल्याकडे माहिती आहे की काही काही मोठाले चोर असतील, बरोबर आहे की डाकू असतील किंवा खुनी असतील, मर्डर करणारे असतील, तर यांना कधी कधी गाव हद्दपार केलं जातं, गावात यायचं नाही त्यांनी, त्या तालुक्यात यायचं नाही, त्या जिल्ह्यात यायचं नाही, त्या राज्यात यायचं नाही. अनेक वेळा जर तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती नाही, पण गणपती उत्सव असतील, मोठाले गावाचे कार्यक्रम असतील, तर अशा वेळी अशा लोकांना तडीपार करणे, काय म्हणतात तडीपार करणे, म्हणजे गावाच्या, तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या. असं आमच्याकडे पूर्वी आमच्या कॉलेजला एक मुलगा होता की त्यालाही तो म्हणायचा, सर आता गणपतीत मला उचलणार ते, कारण का तुम्ही काहीतरी कुठेतरी गोंधळ घालता आणि काहीतरी करता, म्हणून त्यांना तडीपार केलं जायचं, असं गावाच्या बाहेर टाकणं किंवा लांब, त्यांनी त्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात परत यायचं तेवढ्या काळात नाही आला तर परत त्याला पकडलं जाणार, बरोबर आहे की नाही. मग काही लोकांना असं सोडलं जातं की त्या सोडल्यानंतर त्याला अट टाकली जाते त्या ठिकाणी, अशी अट असते की तू ह्या परिसरात दिसायचं नाही, परत दिसला तर तुला उचलला जाणार, बरोबर आहे की नाही. तसं शेवटचे जे काही 1 वर्ष अज्ञातवासाचं होतं पांडवांचं, तर त्या अज्ञातवासामध्ये असं घडलं गेलं की या अज्ञातवासामध्ये मात्र पांडव कुणाला ओळखता कामा नये. जर कोणी पांडवांना ओळखले, हे 5 पांडव आहेत, ते द्रौपदी आहे, तर पुन्हा त्यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास अशी व्यवस्था केली होती. म्हणजे अज्ञात राहणं, त्यांना लपून राहणं असं आपण म्हणतो. मग असं केल्यानंतर या ठिकाणी असं लक्षात येते की हे ठरल्यानंतर 12 वर्ष वनवास तुम्हाला माहिती आहे, बाहेर कुठेही राहता येईल, जाता येईल, त्याचा काही विषय नव्हता. पण 1 वर्षाचा अज्ञातवास मात्र खूप कठीण होता आणि ते शोधण्यासाठी दुर्योधनाची लोक, ते 100 भाऊ, त्यांचे सर्व कौरव सेना जिकडे तिकडे जंग पचवत होते. त्यांना यांना पकडायचं, पुन्हा 12 वर्षाचा वनवास, पुन्हा 1 वर्षाचा अज्ञातवास, म्हणजे पुन्हा हे आपल्या ह्याच्यात येणार नाही, कुठे येणार नाही, राज्यात येणार नाही, आपल्याला अर्धा हिस्सा मागणार नाही, असं ठरलेलं होतं. मग हे ठरल्यानंतर आपल्याला माहिती आहे की गीतेची जी सुरुवात झाली म्हणजे आजपर्यंत आपल्याकडे जे पूर्वीच्या काळामध्ये आपले पूर्वज ऋषीमुनी अरण्यात गेले, जंगलात गेले, साधना केली, तपश्चर्या केली आणि मग त्यांना एक दिव्य ज्ञान प्राप्त झालं, दिव्य बोध प्राप्त झाला. जो दिव्य बोध प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या मुखातून जी वाणी बाहेर पडली त्याला आपण वेद उपनिषदांचं सार म्हणतो, ते वेदांत. जसं आपण वेदांत म्हणतो, पण वेदाच्या याच्यामध्ये जी सूत्र आहेत ती सूत्र आपलं जीवन सुखी करण्यासाठी काय केलं पाहिजे.
जीवन आनंदी ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे, जीवनात येणाऱ्या अडीअडचणीसाठी आपण कसं जीवन सुखी समृद्ध आणि संपन्न जगलं पाहिजे. यासाठी या ठिकाणी काय झालेलं आहे की त्या लोकांना जी सूत्र सापडली, जीवनाचं काही रहस्य सापडलं, काही मंत्र सापडली आणि मग त्यांनी ती पुढच्याला सांगायला सुरुवात केली आणि ती मग वेदाच्या आणखी अनेक जी अक्षरं ती वेदांपूर्ण त्या संपूर्ण वेद उपनिषदांचं जे सार आहे ते सार म्हणजे भगवद्गीता असं म्हटलं जातं. मग आपल्याला माहिती की शेवटी पांडव कौरवांचं युद्ध ठरलेलं आहे आणि हे ठरलेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शेवटी कृष्णाकडे हे मदत मागायला गेले. कोण गेले? पांडव आणि कौरव दोघंही गेले. कौरवाच्या बाजूने दुर्योधन होता आणि पांडवांच्या बाजूने अर्जुन गेला. आता अर्जुन गेल्यानंतर देव झोपलेले असल्यामुळे तो पायाच्या जवळ गेला, नमस्कार केला आणि पाय चुपायला लागला सेवाभावी वृत्तीने. पण दुर्योधन हा अहंकारी असल्यामुळे तो आला, ते देवाच्या डोक्याकडे बसला आणि डोक्याकडे शांत बसून तसाच राहिला. तुला हे काय पाय चोपतो, याची सेवा करतोय, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याच्या दृष्टीने त्याला काही महत्व नाही. मग काय घडतं, देव असं करतो की झोपताना जो उठला तो सरळ असा उठला आणि म्हणायला लागला, बोल अर्जुन, तुझं काय म्हणणं आहे, काय पाहिजे तुला? अर्जुनने सांगितलं, देवा आता युद्ध हे अटळ ठरलेलं आहे शेवटी, बरोबर आहे की नाही? तुम्ही शिष्टाई केली तर त्याच्यामध्ये काही उपयोग झालेला नाही. शेवटी दुर्योधनाने सांगितलं की मी पांडवांना सुईच्या अग्रभागावर बसेल एवढी देखील माती मी माझ्या राज्यातील पांडवांना युद्धाशिवाय देणार नाही. म्हणजे त्यावेळी कृष्णाने समजून सांगितलं, अरे बाबा नाही, पांडव हे तुझे भाऊ आहेत, तुझे भाऊ आहेत, राजधर्माप्रमाणे किंवा वंश परंपराप्रमाणे त्यांचं जे अर्ध राज्य असेल, जी जमीन असेल, काय असेल, काहीतरी त्यांना तू कुठंतरी जागा दे, काहीतरी प्रॉपर्टी तुझी इस्टेट वडिलांची त्यांना दे, त्यांचा हक्क आहे तो. पण दुर्योधन सांगतो नाही, माझ्या राज्यातील मी सुईच्या अग्रभागावर बसेल एवढी देखील माती मी पांडवांना देणार नाही, युद्धाशिवाय मी काहीही देणार नाही. शिष्टाई फेल ठरते देवाची, आपल्याला सर्वांना माहिती आहे, युद्ध हे अटळ ठरलं जातं. पण देव म्हणतो मी मदत करणार नाही, पण तुम्ही दोघं माझी नातलग आहे. मग इथं आल्यावर शेवटी मग कृष्ण म्हटल्याबरोबर अर्जुन असं म्हणतो त्या ठिकाणी की देवा, तुला मला द्यायचं असेल तर मला देवा काय नको. योगी वर्षे हजारो वर्षे गिरिकंदरा जातात, ध्यान साधना करतात, तपश्चर्या करतात, लोक ग्रंथाची पारायणं करतात, भागवत कथा करतात, रामकथा करतात, सगळं साधना करतात, वारी करतात, भजन कीर्तन करतात, ग्रंथाचं श्रवण वाचन नामस्मरण करतात. देव कशासाठी? तर तू मिळण्यासाठी म्हणून. पण आता देवा असं आहे की जर तू नसला तर उपयोग काय मला याचा? देवा मला तू पाहिजे. पण देवाने सांगितलं एक लक्षात ठेवा, माझी एक अट आहे, आत्ता सांगून ठेवतो दोघांना पण, माझी अशी अट आहे की मी एका बाजूला असेल आणि माझं सैन्य एका बाजूला असेल. आता मुळातच देवानेच इथं द्वैत निर्माण केलं, असं व्हायला नव्हतं पाहिजे. देव ज्या बाजूने त्या बाजूने देवाची लोकं पाहिजे, गावातला सरपंच ज्या बाजूने त्याच्या पाठीमागेच गाव पाहिजे का दुसऱ्या सरपंच गाव दुसऱ्या गावातल्या पाठीमागे चालेल का तसं? पण इथे मात्र असं भगवंतांनी सांगितलं मी युद्ध करणार नाही, फार तरी युक्तीच्या चार गोष्टी सांगेल, अडचण काही प्रश्न विचारले तर मी प्रश्नांची उत्तरं देईन तुमच्या, परंतु मी युद्ध करणार नाही, हातात शस्त्र घेणार नाही. त्यामुळं माझ्या जीवावर कुणीही इथं दादागिरी करायचं काम नाही, भांडणं करायचं काम नाही.
अर्जुन म्हणला तरी देवा मला तूच पाहिजे, कारण योग्याच्या ध्यानामध्ये येत नाही, स्वप्नामध्ये तू मला मिळालास, मला तू पाहिजे देवा, तू आला की मला सर्व काही मिळणार आहे. दुर्योधन म्हणतो मला वाटलं अर्जुन शहाणा आहे, गांडीवधारी, पण अर्जुन मूर्ख निघाला, कारण काय मागायचं हे त्याला कळत नाही. हे काय लहान मुलं आहेत का, कोई चीज उठाव 2-2 रुपये की घेतले की घेतले, दिले पैसे. मोठी माणसं विचार करून घेणार. अर्जुनाला कळत नाही, युद्ध करायचं आहे तिथं बाहुबल ताकद पाहिजे, लोक पाहिजे पाठीमागे, शक्ती पाहिजे. भावकी भांडण, गावात भांडण करायचं असेल काही एकटा जाऊन चौकात उभा राहिला त्याला मारतील ना सगळे जण, बरोबर आहे की नाही? आपल्या पाठीमागे टीम पाहिजे, काहीतरी लोक पाहिजे, समाज पाहिजे, काहीच नाही. आणि ह्या देवाला एकट्याला घेऊन काय करणार? देवा तुझं सैन्य आहे ना, ते दुर्योधन लगेच म्हणतो मला दे. अर्जुन काही शहाणा नाही आणि त्याला तुला त्याच्याबरोबर तू युद्ध करणारच नाहीस, भांडणार नाहीस, मारामारी करणारच, मग तुझा उपयोग कर. आणि मग त्या ठिकाणी देव सांगतो आपलं ठरलेलं आहे त्याप्रमाणे मी एका बाजूने आणि माझं सैन्य एका बाजूने. मग देवाचं सैन्य हे कौरवांच्या बाजूने तुम्हाला माहिती आहे, आणि यांचं सैन्य या बाजूने येते. आणि मग इथं झाल्यानंतर युद्ध अटळ ठरल्यानंतर शेवटी तो मग दुर्योधन म्हणतो की मी देवाला अग्रभागावर बसेल एवढी जमीन देणार नाही. आणि मग त्यावेळी शेवटी ज्यावेळी संजयला ही दिव्यदृष्टी दिलेली, दूरदृष्टी दिल्यामुळे दिव्यदृष्टी दिल्यामुळे संजय असं म्हणतो की हे देवा, त्यावेळी त्याला संजयला धृतराष्ट्र विचारतो की आता माझी आणि पंडूची मुलं युद्धाच्या रणभूमीवर गेलेली आहे, बरोबर आहे, मला तर काही दिसत नाही, पण तू सांग तिथं काय घडतंय ते, मला काय कर संजय, तू मला सांग. त्यावेळी संजय सांगायला लागलेला आहे, धृतराष्ट्र म्हणतो धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवा चैव किम कुर्वत संजय. हे संजय, त्या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर पंडूची आणि माझी मुलं युद्धासाठी जमलेली आहेत. कुठे? धर्मक्षेत्रात, त्या रणभूमीवर कुरुक्षेत्राच्या, म्हणजे आता आपण ज्याला दिल्ली म्हणतो हस्तिनापूर म्हणतो, तिथं जमलेले आहे. तेव्हा आता ते काय करत आहेत ते मला सांग. तुला ते दिसतंय टीव्ही सारखं, मला सांग, किंवा मोबाईल सारखं दिसतंय ना ते, तर तू मला सांग. आणि मग इथपासून आपल्या भगवद्गीतेची काय झालेली आहे, सुरुवात झाली. लक्षात आलं सर्वांच्या? पण इथे सुरुवात होण्याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की पुढे गेल्यानंतर ज्यावेळी सगळी गीता सांगायला सुरुवात केली त्यावेळी असा प्रसंग येतोय पुढे दुसऱ्या अध्यायामध्ये की ज्यावेळी भगवान विश्वरूप त्यांना दाखवतोय, तुम्हाला माहिती पुढे की त्यावेळी अर्जुन म्हणतो देवा अरे ही महामारी मला का दाखवलीस तू, मला हे कळत नाही, तुझे एवढे रूपन हे काय चाललंय, तुझं तोंड आहे अशी सगळी कशी काय, मला दिव्य दृष्टी दे, मला कळत नाही. तो म्हणतो दिव्य ददामी ते चक्षु, मला दिव्य दृष्टी दे देवा, मला ज्ञान नाही, मला ज्ञानाची दृष्टी नाही, मला ह्या गोष्टी कळत नाही. मग असं म्हटल्यानंतर भगवान त्याला दिव्य दृष्टी देतात आणि मग सांगतात अर्जुना अरे तू मारली म्हणून हे मरणार नाही, ते तू मारले नाही तरी यांच्या मारण्याची सोय मी करून ठेवलेली आहे, माझी सुद्धा अवतार या ठिकाणी राहणार नाही, तुझं काय घेऊन बसता, बरोबर आहे की नाही?
आणि मग इथून युद्धाची सुरुवात झाल्यानंतर मग तो अर्जुनाला त्या ठिकाणी मोह निर्माण झाला. त्याचा मोह दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने गीता हे शास्त्र त्यांच्या पुढे सांगायला सुरुवात केली. प्रश्न विचारलेला बरोबर ना, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्स मामका पांडव, माझे आणि पांडूची लोक आता त्या रणभूमीवर काय करत आहेत. पण संजय एवढा हुशार माणूस आहे, सारथ्य करणारा, किंवा आपण जसं गाडीचा ड्रायव्हर म्हणतो ना, इतका हुशार आहे तो, कुठंच म्हणत नाही की तुमची मुलं लगेच पटकन मरतील आणि हेच जिंकतील म्हणून. तो सरळ तसं बोलत नाही, तो सरळ असं बोलतो मला काही सांगता येत नाही, पण मला असं असं माहिती आहे. आणि मग ती सगळी सांगायला माहिती, हळूहळू हळूहळू तो सुरुवात करतो. सुरुवात केल्यानंतर मग तिथं त्या ठिकाणी त्याला मोह झालेला आहे. मग भगवान त्याला सांगतात की अर्जुना तुला माहिती आहे का, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूत माते संगस्व कर्मणे. अर्जुना तू कर्म करत राहा, फलाची अपेक्षा करू नकोस. आलं का लक्षामध्ये? तू कर्म करत राहा, फक्त फलाची अपेक्षा करायची नाहीस. तू योद्धा आहेस रणभूमीवर, तू युद्धाचं काम केलं पाहिजे. म्हणजे गीता आपल्याला शिकवते की तुमच्या वाट्याला जे जे काम आलेलं असेल ते ते काम आपलं प्रामाणिकपणे आपण करणं, याचं नाव गीता आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ज्याला सशक्त सशक्त जीवन ज्याला म्हणतो, सामर्थ्यशाली जीवन म्हणतो आपण, संपन्न सामर्थ्य समृद्ध जीवन ज्याला म्हणतो, हे गीता आपल्याला शिकवते. म्हणजे कुठेही आपल्याला लढायचं असेल तर आपल्या अंगात शक्ती ताकद पाहिजे तर आपण लढू शकतो. तुम्ही गावावरून इथपर्यंत आले का आणि तुमच्या अंगात ताकद होती. बरेच लोक कोरोनातून आपल्या नातलग जवळपासची काही काही लोक गेली, काही काहीच आपल्याला काही पाहायला मिळालं नाही. पण या 2 वर्षाच्या या कोरोनाच्या महाभयंकर महामारीमध्ये सुद्धा आपण सगळेजण आलोत, म्हणजे आपल्यात काहीतरी वेगळी ताकद आहे, ऊर्जा आहे, म्हणून आपण जगलो, बरोबर आहे की नाही? बाकीची जगली का? बरीच लोक गेलीच नाही त्याच्यामध्ये.
हा, गेले.
आतापर्यंतची युद्ध सगळे काही जमिनीवरून लढली, काही हवेतून लढली, काही पाण्यातून लढली, काही आकाशातून लढली. पण हे 2 वर्षातलं युद्ध आपल्या सगळ्यांना असं लढावं लागलं, घरात दार बंद करून एकट्याने लढावं लागलं.
असं
ज्याला कोरोना झालं त्यांनी खोलीच्या बाहेर यायचं नाही, त्याला अशी भाकरी लांबून ठेवली जायची, कुत्र्याला तरी आपण जवळ घेतली पण त्याला लांबून ठेवली जायची, तो घ्यायचा तोंडाला पट्टी बांधायची. म्हणजे आपल्याकडे म्हणतो ना आपण की मुस्क जनावराला घालतो आपण, शेतातून पिकातून न्यायचं असतो त्याला काय घालतो मुस्क, त्यांनी काही खाऊ नये, बरोबर आहे. तेवढे जण खाल्लं तरी त्या तोंडावर मारता तुम्ही, शेळी काही असेल तर पटकन, बरोबर आहे की नाही?
हा, होय.
तसं मुस्क. आता मग सुशिक्षित लोक काय वापरायला, त्याला मग तोंडाला पट्टी बांधायला लागले, त्याला म्हणायला लागले मास्क.
मस्त.
मी त्याच्यावर असं म्हणतो की लोक कुठेही खायला लागली, कुठेही राहायला लागली, कुठेही म्हणजे कोणतेही व्यवहार करायला लागले, कसेही राहायला लागले. आणि मग हे अशुद्ध वातावरण ज्याला म्हणतो, आचार विचार भ्रष्ट झालेले लोक यांना सुधारण्यासाठी हा कोरोना आला. तेव्हापासून आज चांगली चांगली लोक सुद्धा हॉटेलमध्ये जेवत नाही तुमच्या माहितीसाठी, बाहेर खात नाहीत, कुणाकडे राहत नाहीत, कुणाला बोलत नाहीत.
हम्म.
लहान मुलाला सुद्धा आपण स्पर्श करत नाही, कुणाचं लहान मुलाला लांबून आपण थांबायचं, नको बाबा. म्हणजे ही शक्ती आपल्याकडे दिली, जशी अर्जुनाला ती दिव्य शक्ती दिली आणि म्हणून त्यांनी मग त्या ठिकाणी इथे मग गीतेची सुरुवात झाली. आणि मग शेवटपर्यंत तो काही बोलत नाही.
आत्म्याच्या बाबतीत सुद्धा तो म्हणतो, तुला वाटतंय का अर्जुना, तर वासांस जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णाती नरोपराणी तथा शरीरानी विहाय जीर्णानी अन्यानि संयाती नवानी. तुला वाटतं असेल आत्मा आणि शरीर एक आहे, तर आत्मा आणि शरीर एक नाही. गाडी वेगळी, ड्रायव्हर वेगळा असतो, बरोबर आहे की नाही? गाडी वेगळी, ड्रायव्हर. तसं आपल्या शरीरामधला आत्मा वेगळा आहे आणि शरीर वेगळं आहे. शरीर हे पंचमहाभूताचं आहे, इथूनच हे घटक एकत्रित आलं बनला. आता पुन्हा काही दिवसांनी ह्या याच्यामध्येच या म्हणजे विज्ञानशास्त्राच्या नियमानुसार या ठिकाणी हे घटक पुन्हा विघटित होऊन पुन्हा ते कुठं जातील, निसर्गात जातील असं म्हटलेलं आहे. या जगात कोणी कोणती वस्तू निर्माण करू शकत नाही आणि कोणी कोणत्या वस्तूचा नाशसुद्धा करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे निर्माण करतात ते नाश करता येईल का? नाही, लक्षात ठेवलं. आणि म्हणून पुन्हा हे घटक आप, वायू, तेज, पृथ्वी सगळे जे आहे ते पुन्हा ह्या निसर्गामध्येच विलीन होतात, पुन्हा निसर्गातून एकत्रित येतात आणि त्याला आत्मा ड्रायव्हर मिळाला की गाडी चालू होती आपली. आलं का लक्षात? तसंच शरीर, त्यांनी सांगितले शरीर जर म्हणत असेल तर शरीर हे दुःखाचे कोठार, रोगाचे भंडार, दुर्गंधीचे थार, नाही अपवित्र शरीर आहे असे. आलं का लक्षामध्ये? किंवा या शरीराचा कोण भरवसा धरणार आहे? इस तन धन की कवन बराई, देखत नयनो मिट्टी मिलाई. आपल्या सगळ्या देखता आपल्याला माहिती आहे शरीराची जेवढी आपण म्हणतो तेल ते राख होती तशी होऊन जाणार आहे. आणि मग आत्मा आहे, आत्मा हा मरत नाही, तो म्हणतो ननन चंदन ते शस्त्राने नयन दहती पावका. तो अग्नीने जाळला जात नाही, पाण्याने भिजला जात नाही, वाऱ्याने वाहिला जात नाही, उष्णतेने तो तापत नाही. असा असणारा जो आत्मा आहे, आत्मा वेगळा आहे, तो चिरंतन आहे, शाश्वत आहे. तो म्हणजे कुठेही त्याचा नाश होत नाही, तो अविनाशी आहे, नित्य आहे, नूतन आहे, सच्चिदानंद रूप आहे. आणि म्हणून असा असणारा हा आत्मा हा वेगळा आहे आणि शरीर वेगळे असं सांगतो. आणि मग सांगत सांगत पार गीतेच्या शेवटच्या 18व्या अध्यायामध्ये भगवान मग अर्जुन बघा किती हुशार आहे, संजय त्यावेळी त्याला सांगतात कुणाला, धृतराष्ट्राला, मला माहीत नाही युद्धात कोण जिंकल, मी आपल्या दोघांचा नौकर आहे, जे घडेल ते तुम्हाला मी सांगेल. आणि मग तो म्हणतो की शेवटी बोलतो पार बघा गीता संपतानी सुरुवात झाली इकडे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामका पांडवाशैव किम कुर्वत, तर तिकडं शेवट यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र संयुजन भूती दुर्वा नीतीर मतीर मम. मला माहिती नाही काय घडणार आहे ती, बरोबर, पण मला एवढं माहिती यत्र योगेश्वर कृष्ण, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण असेल त्या ठिकाणी विजय असेल, ज्या ठिकाणी नीती असेल त्या ठिकाणी विजय असेल, ज्या ठिकाणी धर्म असेल त्या ठिकाणी विजय असेल, बरोबर, ज्या ठिकाणी नैतिकता नियम असतील त्या ठिकाणी विजय असेल.
विजय आहे. विजय.
मला एवढंच माहिती, ज्या ठिकाणी देव असेल, सत्य असेल त्या ठिकाणी विजय असेल,
विजय.
ज्या ठिकाणी आचार विचार असतील त्या ठिकाणी विजय असेल. कधी म्हणतोय पार आपल्यासारखं पटकन तुला काय माहिती तो काय होणार आहे पुढे, मला माहिती सगळं, तसं म्हणतच नाही तो, काय नाही तू चाललेलं मला माहित नाही, ते असं असं आहे तसं तसं. इतकं हुशार ज्याला ड्रायव्हर म्हणतो किंवा एक आपल्याजवळ माणूस असावा सल्लागार, आणि मग इथे गीतेची सुरुवात झाली आणि मग हा ग्रंथ, गीतेचे जे 700 श्लोक आहेत ते 700 श्लोक मुळात संस्कृत भाषेमधून आहेत आणि त्या काळातल्या लोकांना संस्कृत वाणी ही कळत नाही, कारण संस्कृत वाणी ही देवभाषा आहे, त्याचे उच्चार अवघड आहेत, लक्षात ठेवा. आपण सुलभीकरणाकडे, आपण जे मराठी भाषा वापरतो, आपल्याकडे भाषेच्या संस्कृत नंतर प्राकृत नंतर अपभ्रंश आणि त्याच्यानंतर मराठी आणि मग मराठीचे प्रकार. जगात जवळजवळ 1800च्या पुढं भाषा आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. म्हणजे एवढ्या भाषा आहेत, पण याच्यातून जी जी मराठी भाषा आहे, जो मराठी म्हणजे जो बहुभाषिक समाज आहे, माऊलींनी तर 56 भाषेचा केला असे गौरव म्हटलेलं आहे. आणि मग हा ग्रंथ लोकांना कळत नाही, हे संस्कृतचं ज्ञान कळत नाही, मग आता करायचं काय? सर्वसामान्य लोकांसाठी काय, मराठी माणसांसाठी काय, मराठी मनासाठी काय? मग जसं रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांना सांगितलं होतं की मला लोकांच्या भाषेमध्ये बोलता येत नाही, मला जगातल्या सर्व धर्माचं तत्वज्ञान आहे, पण विवेका नरेंद्र हे तू तुझ्या भाषेत लोकांना सांग, कारण तू शिकलेला आहे, तू सुशिक्षित आहेस, तुला हे लोकांना पटवून देता नाही, मला ते देता येत नाही. आपण वकील का नेमतो? आपल्याला बोलता येत नाही का? येतं ना बोलता, पण आपल्याला कोर्टाला काय लागतंय, न्यायालयामध्ये काय लागतंय, त्याचे कायदे कानून काय आहेत, बोलण्याची पद्धत काय आहे, मुद्दा उलटा पालटा कसा मांडायचा हे त्याला माहिती असतं, आपल्याला माहिती नसतं. अलग लक्षात. म्हणून अर्ज लिहून घ्यायचं तर आपण वकिलाकडून अर्ज लिहून घेतो, माझ्या असिलाने असं असं म्हटलेलं आहे, खरं असो खोटं. वकील म्हणतो हे असं आहे, असंच. तुम्ही जर तुमची एकदम तब्येत चांगली आहे, तुम्ही म्हणला मी उपवासच धरलेला आहे, तर हे कसं काय शक्य आहे? काहीतरी परिणाम दिसायला पाहिजे. तर अंधारात खात असाल, काहीतरी असेल ना, नाही तर काही गोळ्या घेत असाल, टॉनिक काय असेल तुमचं, पण काहीतरी असेल ना. वकील असं म्हणणार आहे, आपण म्हणतो, वकील म्हणणार बाप दाखवणे तर श्राद्ध घाल. तुम्ही सांगायचं नाही गावाला गेले, ते गावाला गेले नाही तर मग तुम्ही आला तर संपला विषय, श्राद्ध घाल. म्हणजे वकील याच्यासाठी, तसे संत महात्मे हे वकील असतात, तसं त्या पद्धतीने. मग आता एक संस्कृत ज्ञानाचं हे करायचं काय? इथं लोकांना भाषा कळत नाही, अवघड उच्चार आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना, परस्पर लेखन पद्धती आहे आमच्या मराठीमध्ये आपण म्हणतो तसं. मग तिरे संस्कृताची गहनी तोडोनी शब्द सोपानी रचिली धर्मनिदाने श्री निवृत्ती देवी. मग निवृत्तीनाथांना जसं रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांना सांगितलं, तेच कुणी सांगितलं इकडे निवृत्तीनाथांनी सांगितलं की मला सगळ्या धर्माचं योगाचं सगळ्याचं ज्ञान आहे, मला नाथ संप्रदाय आला नाही, माझ्याकडे वारकरी संप्रदाय आईवडला कुणाला, नाथ संप्रदाय हा माझ्या गुरुकडून आलेला, गेनीनाथाकडून, तुम्हाला आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुखीश मच्छिंद्राणी बोध गोरक्षासी केला, गोरक्ष लागे, ही परंपरा तिथून ते ज्ञान मला आलं. आईवडिलांच इकडून वारकरी संप्रदायाचं बी माझ्याकडे ज्ञान आलेलं आहे, पण मला लोकांच्या भाषेत बोलता येत नाही. बऱ्याच लोक खूप हुशार असतात, अभ्यास असतात, पण त्यांना बोलता येत नाही, बिचारे उपाशी राहतात. आणि लोक ते विनोद काहीतरी ठेवल्या बाबल्या कीर्तन करायला ते फार पुढं जातात, तुम्हाला माहिती आहे. आता लोक म्हणतात नाही अमक्या अमक्याचं कीर्तन ठेवलंय बा, आवाज आहे त्यांचा बघा आपल्या गावात, समजायचं काहीतरी आपल्या घरातलं काढलं पोरी बाळांचं यांनी की बास खुश. म्हणजे अशा पद्धतीने तसं यांनी सांगितलं की मला बोलतायत. मग माऊलींना सांगितलं की हे संस्कृत भाषेचं जे ज्ञान आहे ना, ते गीतेच्या 700 श्लोकामधलं जे ज्ञान आहे, वेद उपनिषदांचं वेदांताचं जे सार आहे, अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म तत्वमसी, ही जी वेदांताची सूत्र आहे की मी देव आहे, देव माझ्यात आहे, संपूर्ण विश्व देवमय आहे, सर्व ईश्वराचा अंश आहे, ममैव अंशो जीवलोकी असं म्हटलेलं आहे. तसं मग या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मला ही रचना करता येत नाही, तुम्ही करा. मग माऊलींनी त्या 700 श्लोकावर गीतेच्या त्याच्यावर काय केलं, 9033 ओव्याची ज्ञानेश्वरी निर्माण केली त्या ठिकाणी, 33 ओव्या अलग लक्षामध्ये. आणि मग या ओव्या रचल्यानंतर, या ओव्या वाचल्यानंतर काय होईल ह्याचं फलप्रयोजन म्हणजे आपण ज्यावेळी तीर्थयात्रा काहीतरी आपल्याला समाधान मिळावं, बरोबर आहे, पुण्य मिळावं, मानसिक समाधान मिळावं, आत्मिक समाधान मिळावं. पायी तीर्थयात्रा मुखी नाम रामनाम म्हणतो किंवा हस्तो पवित्र यदि दान पुण्यम पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा कंठ पवित्र यदि नाम. हाताने दान केलं हात पवित्र होतात, पायाने तीर्थयात्रा केली पाय पवित्र होतात, हृदयामध्ये भगवंताची निष्ठा धारण केली हृदय पवित्र होतं. वाणीने जर भगवंताचं नामचिंतन कथा कीर्तन आपण केलं तर आपली वाणी पवित्र होते. आणि म्हणून तू काय केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. म्हणून माऊली सांगतात की मी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे गीतेच्या 700 श्लोकावर मी जे भाषांतर केलेलं आहे, नवीन निर्माण नाही केलं असं नाही, मी भाषांतर केलेलं आहे. मग पुढं ती पुढं तुम्ही जर पुन्हा पुन्हा या ग्रंथाचं वाचन, श्रवण, चिंतन, मनन जर केलं तर काय होईल, पुढं ती पुढती पुन्हा आपण शाश्वती.